तर हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम जय शिवराय. तर चला
मला ते मालक बिलक आहे का इथे मातीवाला?
मी आता आली बघा कामावर ना, आज गेलती कामाला.
सर्कल बिरकल आहे का ते?
तर आपण काय आज व्हिडिओ ती नेला नव्ह,
त्याची गाडी दिली
कोणाची सर्कलची?
काय व्हिडिओच नेला नाही मग ते मोबाईल काय नेला नव्हता.
माहिती
असं का झालं बाया बोलायला.
तिथं थांबली होती काय गाडी?
तर बघा सगळा पाक अंग अंधार अंधार पडायला लागलाय बघा.
थांबून बघत
तर आता पाच मिनिटात नेमकं काय होतंय आणि काय नाही काय माहिती नाही.
मातीवाला आपण आल्यावर येऊन बघून गेला इथं कोणी माती टाकली का
तर चला बघा मी काय काय आणलंय
कधी?
त्याची परत तुम्हाला नंबर दिलता का?
रानातनं.
परत येऊन बघितलंय त्यानं, अंतर चेक केलं या आणि माती कोणी टाकली का बघून गेलाय परत. ती ती लय हुशार चॅप्टर आहे.
तर हो का बघा,
म्हणला मी अंतर लावून आलोय तिथं बरोबर पंचवीस किलोमीटर भरतोय, पंचवीस किलोमीटर
तर बघा कोथंबीर एवढीच आणली आहे बरं का, ही लांब ठेवते जरा कोथंबीर. हो का इथं कांद्याची पात, तर कांदा खुडा गेलते काटायला, खुडायलाच म्हणते काटायला गेलती कांदा.
डोळ्या चालू डोळ्या येते का दाजी?
हम्म तर बघा इथं पालकाची भाजी, इथं शापूची भाजी.
हम्म.
तर आपण ह्याच्यात
काका सगळं काढून टाक रे तिथलं, त्याच्यावर फवारा मारतो जरा,
तर ही इळती बघा मरणाची कार केली आहे इळती.
फवारा मारायचा का अलीकडे?
तर तीन बोटाला लागली आज इळती.
काय करताय तिकडे नाही मॅडम?
तर आता दिसणार नाही तुम्हाला, दिसतंय का नाही मला काय माहित नाही.
कशामध्ये
बघा हे हे पांढरं दिसतंय का नाही, ही सगळी इळतीच लागलेली आहे बघा. ही तीन बोट अशीच छेलले ती. तर एकाच बोटातनं रक्त निघलं होतं, परत नाही. तर आपण ह्यांच्या संग थोड्या गप्पा मारू, बघू बसू आता. अयो का हो निवांत का आज?
काय करायचं आता? निवांत बसावं का काय करावं?
का
निवांतच आहे.
काय तुम्ही म्हणला होता की फळ बीड नीट करतो,
आता काय खुरप्याची वय कारी धारली लय धार लावलेली.
मग मालकाला ना ते आणाय सांगायचे.
मालकाची खुरपी रोटर आल्यावर रोटर संग येते ती का आताच येते ती? काय तुमचं काय मला कळलं नाही.
बर हम्म
रोटरच नाही तर आणि कुठनं खुरपी आणायची?
पण ते गावात बिवात तरी काढायचं असतं या.
उद्या
उद्या त्याला खुरपतो की त्याला.
मग काय बसून बसून खुरपायचं व तेवढंच, म्हणजे आपलं तेवढं सोपं जातंय.
बरोबर आहे.
हम्म तर इथं मालक बी बसले ते बघा. नाना खुरपे काय झालं आणायला?
उद्या उद्या उद्या
हम्म
त्या रोटरला जाड केलेली आहे तिची
आणायचे की रोटर संग उद्या खुरपी इळ बिळ
हम्म
रोटीवेटर. हां,
सगळं का कोयत आणायचे.
कोयता कशाला लागतं?
धनुर आहे लांबटा कापायला
जनावर
औषध मारलेलं आहे नाना.
नाही आता हिरवागार झालं.
नाही ती ही फाट येणार कापायला लागते ना.
होय होय नारळाचा फटा आता आम्हाला आडवं येतील की आता.
हा आडवा येते ती तुम्हाला, ते आपलं बारक बारक फाट तोडायचं,
हम्म
कोरे आणायचं, दांडा बसवायचं कोऱ्यांना.
होय होय मला पहिला खोऱ्या आणा आधी. आहो
हम्म
उद्या ना खोऱ्याचं काम करू पाहिजे लय आखूड दांडा आहे.
हम्म
पुन्हा पळा
तुम्ही हातानं कट केला किती दांडा?
तर तर आता आपल्याला अंधार पडायला लागलाय.
तिचा एक आहे का नाही, एक पाईप आणू तिच्या पण ह्याला
तुमच्याला वेल्डिंग करूया ते पायपाला.
त्याला कटच करावं लागतं इथे पाईप लय रपक्यात आणायचं जागा ही आईला बोलते
मला खोरं आणल्याशिवाय जमत नाही बघा, कारण का त्यांचं
मग कसलं आणाय तुम्हाला?
जरा बारीक नसते का त्यातला पहिला पाईप होता त्या
त्यांचं होस तर मला हे होत नाही.
बर हा.
त्या मागचा आणायचा पाईप आणून उद्या जाऊन वेल्डिंग करू हिच्या पण माझ्या पण खोऱ्याला.
तर कामाला गेलती, लयच आज कटाळा आलाय. तर आता चुलीला बघायचंय बघा, चुला का आपली पेटलेली नाही अजून.
मग पुन्हा नाही गेल्या वर्षी सारखा खेळ होईल गा मातीच्या टायमाला ठोकत बसावं लागतं.
तर आता चूल पेटवते. ताईनं तर वर शाळेत येऊन हे केले, भांडे ते घासले ते वाटतं, झाडून काढले.
बारका नसतो तेव्हा ते त्या मापचा आणायचा गेला एक त्या गाड्याच्या माप.
तर आले तिथनं मी काय लगेच हातपाय धुतलं.
बर बर ही आहे दीड इंची,
हा ना,
हां ते माप
ही दोन इंची आहे.
हातपाय धुतलं आणि म्हणलं मोबाईल काय आज नेलं नव्हता, तर बघू उद्या जमलं तर मोबाईल नेल रानात, तर तुम्हाला दाखवते मी.
कंप्लीट अडीच फुटाचा मला म्हणजे लागतो या.
तर मी कांदा लावाय गेलती तिथंच आज कांदा
तुमच्या अडीच फुटाचंच आहे की
नाही राव दोन फुटाचा पाईप
काढाय गेलती बघा. लय लांब नव्हती गेले, म्हणजे लय लांब म्हणजे लय लांब लांब गेलती तिकडं
तीस इंच दांडा बरोबर आहे.
मापून धावतो तुम्हाला.
बरोबर
रेल्वेच्या कडनच.
ए ते पाईप खोरान आपलं लोखंडी दांडे अडीच
दोन फुटाचं नाही, तुम्हाला तीन फूट लागते दांडा हो.
तर
अडीच फुटाचंच आहे,
माझा माप आहे का इथं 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 बराबर लागला का नाही माझा दांडा इथं
आता चूल पेटवावं लागेल.
तीन फूट आहे ते तुमचं.
कटाळा येतो बघा तिकडून कामावर येऊन स्वयंपाक करायचा
इथं पिस पिस
माझा इथं लागतोय की, माझा इथं अडीच फूट आहे, इथं तीन फूट आहे.
म्हणल्यावर. तर ता तुम्ही म्हणताल ताईला करायला लावायचा, पण तिचा बी अभ्यास
माझं इथं लाग
तीन फूट झाला,
असतो या. आणि अभ्यास झाल्यावर मग
अडीच
तीन फूट झाला. तुमच्या
सकाळचं कसं,
मला
हाईट सहा फूट आहे का?
सकाळचं आठ वाजता तिला जावं लागतं या,
इथं असं धरलं का नाही का इथं इथं शेतीतली
हं
त्यामुळं मला स्वयंपाक
हे अडीच फूट झालं.
ते झाला बरोबर आहे हो.
करावा लागतो या. आणि संध्याकाळचं आलं का तिचा अभ्यास असतोय, तरी मलाच करावं
मग हे एवढं त्या बसतं की
मग
लागतं या,
अडीच फूट
तेवढा दांडा आहे हो ती. दोन
ताटलं तर काय केलं
अडीच
फूट इथं दोन फूट झाला एवढा, ती म्हणजे दोन फूट झाला आपला.
तरी. कारण का आपल्या कामापेक्षा
बरं बघा त्याला थांब म्हणून तर त्यानं करंट थांबला.
कामापेक्षा शाळा महत्वाची आहे, खरं आहे का नाही?
मला इतका ऊस नसतोय. अहो म्हणलं मला लागतोय राव थांबा. आणि ते रपक्याला आहे का
तर सांगा आपलं कसे माळवं ते आणलेलं आहे. तर बघा ही असलं एवढं मोठं कांदा त्यांनी सोडून दिलं तर का तर भावच नाही म्हणते ती, भावच नाही कांद्याला, तर काय करायचं.
दारा
पण त्यांचं वेळी नुकसान झालंय बघा ही पडत्या पावसामुळं,
तिथनं नाही दांडा तिथनं धरायचा
तुम्ही आत घातलाय ती मोडून. बरं इथनं
पावसामुळं त्यांचं
कट करायचं
धरा. हा
मरणाचं नुकसान झालंय त्याच्यामुळं. तर मी जेवढं हाताला येईल तेवढंच आणलं बाबा, असंच
हम्म
नुसतं असंच.
चार सात चौक अठ्ठावीस आणि दोन बरोबर तीस इंच आहे.
तर चला आता हा आता जी बाई आग उठली बघा, कुठलं काम सुखाचं नाही.
दोन फुटाचं
आणि आता चिखलात हात घालायचा आहे, त्याच्यात बरं होतंय का नाही काय माहित नाही.
अडीच दोन फूट नाही. अहो ही जी इथं आहे का माझी, इथं सात इंचाच्या बरोबर,
तर म्हणजे त्या मालकाने पाच सहा बऱ्या ती इळती लावली, ती म्हणते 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 म्हणून.
बरोबर सात इंच आहे. हो का, सात एके सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस आणि ह्यात एक दीड इंच गेलं या अठ्ठावीस आणि दोन अडीच फूट, दोन फूट दांडा नसतो कुठं.
आणि त्यात मी पहिल्यांदाच आज नवीनच नवीनच असल्यामुळं लय मला ताप झाला बघा. मी कधीच काटलं बी नव्हतं काहीच नव्हतं. तर इथं मला सकाळी सांगायला आल्यावर मी म्हणलं होय होय येते म्हणलं.
त्याला काय करू काढू
म्हणजे मला काम असलं का लय हाबरावणे होतं बघा.
पाईप टाकू त्यात.
घरी बसून बसून कटाळा येतं.
पाईप.
तर दिवाळीपासून मी घरीच होते. तर चला आता लयच अंधार पडायला लागला, तर आपण पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू. तर चला बाय आता.